आणि गुरूंचीच पूजा करून, दत्तमूर्तीचीच पूजा करून वामन दत्तात्रय गुळवणी महाराज ब्रह्मलीन झाले, ब्रह्म साक्षात्कार झाला, परब्रह्म अशी एकरूप झाली. शिवपद, ब्रह्मपद, ब्रह्मदर्शन. सिद्ध महायोगी पुरुषांची क्षेत्र टाकळी ढोकेश्वर दत्तमूर्तीवर एवढे भावपूर्ण गुरु दीक्षा प्राप्त. विलक्षण नाट्यमय चमत्कार, साक्षात्कार, विलक्षण सामर्थ्य, विलक्षण लीला, ब्रह्मलीला, गुरुलीला, गुरुदर्शन सोपं नाही. वाक्य लक्षात ठेवा. त्या गुरुदेवांच्या कृपेनेच मी बोलत आहे. आपली बळे नाही बोलवत सखा कृपावंत वाचा त्याची साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी शिकविता धनी वेगळाची कायम्या पामरे बोलावी उत्तरे परित्या विश्वंभरे बोलविले तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा
पप्पा त्यांना खायला सांग का?
वागवी पांगुळा पायावी न. गुरुकृपा, गुरुवाणी आणि गुरूंचा आशीर्वाद, गुरु मंत्र दीक्षा योग, कृपायोग, सिद्ध योग साधना. गुरुकृपेने मी बोलत आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी अज्ञानी आहे.
बाबा, मला तुम्ही इथून पाठवलं ना पुण्याला.
अखंड कल्याण वाक्य लक्षात ठेवा.
हो.
गुरु दर्शन करा, ध्यान करा, साधना करा. गाणगापूरला संगमावर साधना करावी, ब्रह्मानंद तीर्थ स्वामींच्या समाधीपुढे साधना करावी, नाशिकला दत्तधाममध्ये साधना करावी.
हो.
वाक्य लक्षात ठेवा. पंचवटीमध्ये एकमुखी दत्त मंदिरामध्ये जाऊन साधना करावी आणि एकमुखी दत्त नारायणपूरला सुद्धा आहे, तिथे जाऊन साधना करावी. पण दत्त मंदिर टाकळी ढोकेश्वर
जाताना जायचं, एकमुखी जाताना करायचं.
इथे साधना करा, इथे दर्शन करा. तुम्हाला जिथे असाल तिथं तुम्हाला तुमच्यावर दत्त महाराजांची, गुळवणी महाराजांची कृपा, गुरुदेवांची कृपा, आशीर्वाद आणि साक्षात्कार, दिव्य दर्शन, नेत्रदर्शन, ब्रह्मदर्शन, गुरुकृपेचा दिव्य अनुभव प्राप्त होईल.
घ्या ना पोहे, गार होते.
उच्च कोटीची साधना प्राप्त होईल.
घे ना.
अखंड शरणागतीपूर्वक गुरु साधना करा, गुरु ध्यान करा, गुरुचिंतन करा, अखंड
घे खाऊन घ्या बाबा, घे ना.
हा, येतो.
कल्याण होईल. श्री गुरुदेव दत्त. अखंड कल्याण.
श्री गुरुदेव.
घ्या घ्या घ्या, गार होतील पोहे परत.
श्री गुरुचरणार्पित.
हो. जय.
मागवी पांगुळा पायावी. गुरु कृपा कशी.